Navchetna Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार. या आठवड्याच्या मीटिंगमध्ये गटातील सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्यात आपण मुलांना हसवण्याचा व्हिडिओ पाहिला होता. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार तुम्ही घरी मुलांना हसवले आहेत का? आपले अनुभव नक्कीच शेअर करा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या आठवड्यापासून आपण मुलांसोबत घरी करावयाचे काही खेळ व कृती समजून घेऊया. दाखवलेल्या खेळांमुळे मुले आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवायला शिकतात.
मुलाला त्याचे आवडते खेळणे दाखवा. खेळणे हळूहळू डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे फिरवा. मूल खेळण्याकडे बघत कुशीवर होण्याचा प्रयत्न करेल. मुलाला समोर बसवून काही अंतरावर तुम्ही बसा. जमिनीवरून बॉल हळूहळू त्याच्या दिशेने ढकला. मुलाला बॉल हातात पकडून त्याच पद्धतीने बॉल तुमच्याकडे ढकलण्यासाठी प्रोत्साहित करा. मुलाचे आवडते खेळणे जसे बॉल त्याच्यापासून काही अंतरावर ठेवा. मुलाला चालत येऊन बॉल घेण्यास प्रोत्साहित करा. मूल आणि तुमच्यामध्ये काही अंतर ठेवा. मुलाच्या दिशेने दोन्ही हाताने डोक्याच्या वरून बॉल फेका. मुलाला त्याच पद्धतीने बॉल तुमच्याकडे फेकण्यासाठी प्रोत्साहित करा.
आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.